मित्रांनो, नवीन वर्ष सुरू झालं आहे आणि या नवीन वर्षात नवीन गोड बातमी भेटलेली आहे. ती म्हणजे सगळं गैरसमज मिटून चारही बहीण भावंड एकत्र आलेली आहेत आणि जल्लोषाने नवीन वर्ष साजरं करत आहे. आता हे सगळं कसं झालं मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे. काव्या ही पार्थला मनवण्यासाठी पार्थच्या घरी आलेली आहे आणि नंदिनीला मनवण्यासाठी जीवा तिच्या घरी गेलेला आहे. शेवटी रुसवा फुगवा हा काही जास्त काळासाठी नसतो. गैरसमज हे होत असतात, परंतु ते जास्त काळ टिकत नाही. जर प्रेम खरं असेल तर गैरसमजाला थाराच कुठे मिळतो हो? आणि आता असेच गैरसमज झालेले दूर करण्यासाठी दोघेही जीवा आणि काव्या त्यांच्या परीने प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना यशही आलेले आहे. कारण मित्रांनो, राग हा क्षणापुरता असतो, परंतु प्रेम हे आयुष्यभरासाठी असतं आणि ज्याला प्रेम जिंकता येतं तो जगात काहीही जिंकू शकतो. आणि त्यामुळे आता जीवाने आणि काव्याने त्यांचं प्रेम जिंकलेलं आहे. जसं लग्नासाठी काही पण असं म्हणत त्याने खरंच lagnananter hoilach prem हे वाक्य खरं करून दाखवलेलं आहे आणि परत पुन्हा आपल्या दोन्ही पार्टनरला आपल्या प्रेमात पाडलेलं आहे मित्रांनो. कारण आधीही परीक्षा नंदिनी आणि पार्थने दिली, परंतु आता वेळ आहे जीवा आणि काव्याची आणि त्याने हे प्रूव्ह करून दाखवलेलं आहे. जीवाने अक्षरशः नंदिनीला मनवलेलं आहे आणि इकडे काव्याने सुद्धा पार्थला मनवलेलं आहे आणि आता चौघेजण एकत्र येऊन छान न्यू इयरची पार्टी करत आहे, धम्माल मस्ती करत आहे आणि छान मला त्यांना चौघांना एकत्र पाहून इतका आनंद होतोय, बापरे. कारण कधी ना कधी हे होणारच होतं आणि ते एकत्र येणारच होते, परंतु ते कधी एकत्र येईल याची सगळ्यांना उत्सुकता लागली होती आणि आता खऱ्या अर्थाने ते एकत्र आलेले आहेत आणि जल्लोष धम्माल मस्ती करत आहे. असेच ते कायम खुश राहो. काय वाटतं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.